याच मैदानातला सदतीस सुटण्यासाठी सज्ज. कोणावरती या ठिकाणी अन्याय नाही. सुंदर आणि पारदर्शकता काय असते या ठिकाणी आज ग्रामस्थ मंडळ बाबोडीकरांच्या वतीने या ठिकाणी दाखवण्यात आलं. सोळा गाड्या सोडा. सुटला गट क्रमांक या मैदानातला सदतीस सुटला आणि सदतीस मध्ये आठ गाड्या आणि आठ गाड्यात या ठिकाणी लढत चालवली. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस. बघा कशी बैला पळताय, ड्रायव्हर कशी गाडी आणतोय. सुंदर अशा गाड्या आणि सुंदर गाड्यामध्ये शेवटच्या क्षणाला सोन्यानं निर्वाद वर्चस्व पटकवलं. घ्या अडतीस लावणे आणि गाड्या सोडणारे बाहेर नाही या. अडतीस वळ आहे. गट क्रमांक सदतीसचा निकाल, निकाल आणि निकाल. गट क्रमांक सदतीसचा निकाल आहे. तास क्रमांक चार वर धावलेली गाडी वडजाई प्रसन्न.